c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील एका व्यापाऱ्यानं 17 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास राहुरी फॅक्टरी येथील एका लॉजच्या रूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. सचिन वसंत ठुबे या व्यापारी तरुणानं 17 एप्रिल रोजी सकाळी राहुरी फॅक्टरी येथील हॉटेल यश येथील एक रूम भाडोत्री घेतली आणि दुपारी 3 वाजेपर्यंत हॉटेल प्रशासनास सचिन ठुबे यांच्याकडनं कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. हॉटेलमधील काही कर्मचाऱ्यांनी रूमच्या खिडकीमधनं आतमध्ये डोकावून पाहिलं असता सचिन ठुबे हे रूममधील छताला असलेल्या फॅनला दोरीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं दिसून आलंय. हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी सचिन ठुबे यांच्या नातेवाईकांना आणि पोलिसांना संपर्क करून घटनेची माहिती दिली आहे. त्यावेळी काही नातेवाईकांनी हॉटेल यश इथे जाऊन रूमचा दरवाजा तोडून सचिन ठुबे यांना फासावरनं खाली उतरवलं आणि ताबडतोब रुग्णालयामध्ये नेलंय. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलं. या घटनेमुळे शहरामधील व्यापारी वर्गात प्रचंड खळबळ उडाली आहे. सचिन ठुबे यांनी नेमकं कोणत्या कारणामुळे गळफास घेतला हे मात्र अद्याप समजू शकलं नाहीये. घटनेची माहिती मिळताच हवालदार बाबासाहेब शेळके आणि प्रवीण बागुल यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केलाय. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.